श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा बारा मार्च सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हाला आजच्या प्रवचनात सांगतात की प्रपंचात राम करता ही भावना ठेवावी परमात्मा आनंदरूप आहे भगवंतांचा आनंद हा उपाधिरहित आहे भगवंताच्या हास्यमुखाचे ध्यान करावे प्रत्येक गोष्टीत मनुष्य आनंद पाहत असतो उकाड्यात वारा आला त्याला वाटते बरे झाले पाऊस आला की त्याला वाटते आता गारवा येईल कोणत्याही तऱ्हेने काय मनुष्य आनंद साठवू पाहत असतो मनुष्याला भूक लागेल तेव्हा तो जर अन्न खाईल तर त्याचे पोट भरेल आणि त्यापासून त्याला आनंद निश्चितच होईल परंतु त्याने विष खाल्ले तर त्याने आनंद न होता मरण मात्र नक्की येईल तसे आपले होते बघा आपण विषयातून आनंद घेऊ पाहतो आणि तो बाधक होतो एखाद्या रोग्याला जर जंत झाले आणि त्याला जर खूप खायला घातले तर ते शरीराला पोषक न होता जंतच वाढतात त्याचप्रमाणे आपण सत्कर्मे करताना पोटात विषयांचे प्रेमच ठेवून ती केली तर त्यामुळे विषयच पोचले जाऊन त्यापासून समाधान लाभू शकत नाही याकरिता कर्तव्य बुद्धीने कर्म करावे म्हणजे ते बाधक ठरत नाही मनुष्य जन्मभर जो धंदा करतो त्याच्याशीच तो तद्रूप होऊन जातो एखादा वकील घ्या तो त्याच्या धंद्याशी इतका तद्रूप होतो की मरतेवेळी सुद्धा तो वादच करीत जाईल नोकरी करणारा नोकरीशी इतका तद्रूप होतो की स्वप्नात देखील तो स्वतःला नोकर समजूनच राहतो कर्म कसे करावे तर त्याच्यातून वेगळे राहून लग्नाचा सोहळा भोगावा लाडू खावेत परंतु ते दुसऱ्यांचे आहे असे समजून आपल्या मुलीचे किंवा मुलांचे नाहीत असे मानून नाहीतर व्याह्यांची काळजी लागायची हां किंवा हुंडा मिळतो की नाही इकडे लक्ष लागायचे त्यामुळे तापच निर्माण होईल ना कर्माशिवाय कोणालाच राहता येत नाही एखाद्याला शिक्षा द्यायची म्हणून अगदी हलायचे नाही पापणी हात पाय काहीही हलवता कामा नाही असे सांगितले तर ते जसे त्याला शक्य होणार नाही तसे काही ना काहीतरी कर्म हे होणारच भगवंतानी अशी काही सांगड घालून दिली आहे की कर्म केल्याशिवाय गत्यंतरच नाही परंतु ती कर्मे राम करता ही भावना विसरून केली तर बाधक होतात आणि मरणापर्यंत माणूस पुढल्या जन्माची तयारी करीत राहतो तेव्हा देहाने कर्म करताना करता मी नव्हे हे जाणून कर्म करावे आपल्याला कर्म केल्याशिवाय कर्मत नाही पण आपण फळाच्या आशा उगीचच करीत असतो आपण फळाची आशा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करीत असतानाच समाधान प्राप्त होते आजचे बोधवचन प्रपंचात सर्वांकरिता सर्व करावे पण मनात मात्र मी रामाच आहे ही अखंड आठवण ठेवावी म्हणजेच त्याच्या नामात राहावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।